नमस्कार, स्वर्णिम भारत यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत. देशाचे माजी प्रधानमंत्री डॉक्टर मनमोहन सिंग यांचे वयाच्या ब्याण्णव्या वर्षी वृद्धापकाळाने निधन झाले. डॉक्टर मनमोहन सिंग हे देशाचे तेरावे प्रधानमंत्री होते. बावीस मे दोन हजार चार ते सव्वीस मे दोन हजार चौदा असा त्यांचा प्रधानमंत्री पदाचा यशस्वी कार्यकाळ होता. तत्पूर्वी त्यांनी पी व्ही नरसिंहराव यांच्या मंत्रिमंडळामध्ये बावीसवे अर्थमंत्री म्हणून सुद्धा कार्यभार सांभाळला. एकवीस जून एकोणीसशे एक्क्याण्णव ते सोळा मे एकोणीसशे शहाण्णव या कालावधीमध्ये त्यांनी अर्थमंत्री म्हणून जबाबदारी स्वी सांभाळली. दहाव्या दहावे विरोधी पक्षनेते म्हणून, राज्यसभेचे विरोधी पक्षनेते म्हणून त्यांनी एकवीस मार्च एकोणीसशे अठ्ठ्याण्णव ते एकवीस मे दोन हजार चार यामध्ये अटल बिहारी वाजपेयी प्रधानमंत्री असताना त्यांनी विरोधी पक्षनेत्याची भूमिका बजावली. डॉक्टर मनमोहन सिंग हे एकोणीस ऑगस्ट दोन हजार एकोणीस ते तीन एप्रिल दोन हजार चोवीस पर्यंत हे राज्यसभेचे शेवटी शेवटी सदस्य होते. त्यांनी रिझर्व्ह बँकेचे पंधरावे गव्हर्नर म्हणून सुद्धा आपला कार्यभार सांभाळला. सोळा सप्टेंबर एकोणीसशे ब्याऐंशी ते चौदा जानेवारी एकोणीसशे पंच्याऐंशी याला कालावधीमध्ये ते रिझर्व्ह बँकेचे गव्हर्नर राहिले. डॉक्टर मनमोहन सिंग यांचा जन्म सव्वीस सप्टेंबर एकोणीसशे बत्तीस रोजी झाला होता. डॉक्टर मनमोहन सिंग अतिशय मितभाषी आणि एक राजकीय क्षेत्रातील आदर्श व्यक्ती म्हणून, एक बुद्धिजीवी व्यक्ती म्हणून त्यांची सर्वच राजकीय क्षेत्रातील गणमान्यांकडून नेहमी प्रशंसा केली जाते. डॉक्टर मनमोहन सिंग हे भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे सदस्य असले तरी सर्वच राजकीय पक्षातील नेते नेत्यांनी त्यांचा सदैव मान सन्मान केला आहे. ते प्रधानमंत्री असताना त्यांनी देशाची अर्थनीती ही मजबूत केली आहे आणि विरोधी पक्षाला सुद्धा विश्वासात घेऊन आपला कार्यभार त्यांनी सांभाळला. विरोधी पक्षासह स्वपक्षातील सर्व राजकारणांमध्ये सुद्धा ते अतिशय लोकप्रिय होते. कमी बोलण्यामुळे त्यांचं व्यक्तिमत्व हे सदैव एक बुद्धिजीवी व्यक्तिमत्व म्हणून स्थापित झालं होतं. अशा डॉक्टर मनमोहन सिंगांना त्यांच्या गेल्यामुळे राजकीय क्षेत्रामध्ये, या देशाच्या राजकारणामध्ये एक मोठी पोकळी निर्माण झाली आहे.
ही पोकळी त्यांची सदैव आठवण देत राहील. येणाऱ्या राजकीय पिढीसाठी त्यांनी एक पाऊल वाट तयार केली आहे. तो आदर्श पुढील राजकीय मंडळींनी घ्यावा. डॉक्टर मनमोहन सिंग यांचे योगदान देशाच्या सदैव स्मरणात राहील. आज संपूर्ण देशभरामध्ये सं वेगवेगळ्या विविध राजकीय पक्षांच्या प्रमुखांकडून त्यांना आदरांजली, श्रद्धांजली देण्यात आली आहे. स्वर्णिम भारत सुद्धा डॉक्टर मनमोहन सिंग यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करत आहे.